नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश हेमजलवाड. महाराष्ट्रामध्ये गणेश विसर्जन, गणपती विसर्जन आज अकराव्या दिवशी होत आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका इस्लापूर या गावात ही विसर्जन गणपतीचं अतिशय शांततेने होत आहे. पोलीस प्रशासन यांच्या बंदोबस्तीमुळे जो की कलह किंवा धार्मिक तिढा निर्माण होऊ नये अशी पोलीस प्रशासनानेही व्यवस्था केली होती. आणि डी जे हेही बंद होते. दारू पिणारे यांचंही जास्त वातावरण नसल्यामुळं शांततेत विसर्जन हे सुरू झाले. त्यामुळे गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन हा विसर्जन करण्याचा सोहळा निर्माण झाला होता. राहू दे, दमान घे, दमान दमान, स्लो. थांब थांब.
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे
पब्लिक पब्लिक घ्या पब्लिक. तो पब्लिक पण घ्या. तुझा व्हिडिओ बनवून टाकू सर. एक नंबर कामी आलो की मी तुला. गाडी बाकी नाही झालं.
इस्लापूर येथे विसर्जन जो की टाईम जो आहे हा लवकरच सुरुवात झाली होती आणि त्यामुळे शांतता व प्रेमानेच कसल्याही प्रकारे कलह किंवा झगडे भांडणं हे कसल्याच प्रकारे दिसून नाही आली. आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी हा विसर्जन सोहळा इस्लापूरमध्ये चांगल्या प्रकारे झाला आहे. नवतरुण मुलं, महिला वर्ग, पुरुष वर्ग या विसर्जन सोहळ्याला उपस्थिती दर्शवली होती. या सोहळ्यामध्ये विसर्जनच्या पूर्वी नवव्या दिवशी म्हणा दहाव्या दिवशी प्रत्येक गणपतीवाल्यानं आपापला प्रसाद जेवणाच्या स्वरूपात दिला, जेणेकरून खरंच हा सोहळा जो एकत्र येऊन आनंदात साजरा केला जातो आणि काही गणपती विसर्जन करणारे त्यांनी कसले काही प्रकारे शाळेतील मुलासंदर्भात काही कार्यक्रमही घेतले असे माझ्या कानावर आले होते. काही स्पर्धाही घेतल्या होत्या आणि कोणताही सोहळा हा करत असता वेळेस यापासून जनतेला काहीतरी फायदा होईल का, जनता मनोरंजन आणि एकत्र येऊन आपले मनातील कसलेही भेदभाव न ठेवता अशा प्रकारे अशा सोहळ्याला आनंदात नाचत गाचत हा सोहळा विसर्जनाचा आज शेवटचा दिवस. गणपती बाप्पा मोर्या पुडच्या वर्षी लवकर या अशा स्वरूपाने गणपती बाप्पाला पूर्ण इच्छा मागितली. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम.